जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केला असेल किंवा अजून अर्ज करायचे असेल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे महिला दिसत आहे ती एक जळगाव जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आहे आणि या व्हिडिओमध्ये या अंगणवाडी सेविकांनी खूप छान पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मी अंगणवाडी सेविका शुभांगी सुनील बोरसे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरते. तर ते फॉर्म भरताना ration card, Aadhaar card, bank passbook xerox, पिवळं किंवा रेश केसरी रेशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला चाळीस म्हणजे अडीच लाखाच्या आतील उत्पन्नाचा दाखला, आणि चालू शिकणाऱ्या मुली असतील तर त्यांनी डोमेसाईल सर्टिफिकेट आणलं तरी तो दाखला भरू शकतो आपण. पासपोर्ट फोटो या एवढे कागदपत्र सोबत येऊन तो दाखला भरायचा असतो. तो दाखला भरण्यासाठी शासनाने वरून सांगण्यात आलेलं आहे तर कोणीच पैसे वगैरे काही द्यायचे नाही. अंगणवाडी सेविका, सेतू केंद्र, ग्रामपंचायत लिपिक यांच्याकडे कुठेही भरला पण ती जी हार्ड कॉपी आहे ती तुम्ही अंगणवाडी केंद्रात जमा करायची. आणि तो फॉर्म भरताना येणारी अडचण फक्त एकच आहे, नेटवर्क प्रॉब्लेम येतो आहे, त्याच्यामुळे लाईव्ह फोटो जर नाही घेता आला तर आपण जो फॉर्म भरताना पासपोर्ट फोटो लावतो त्याच्याही त्याच्याही नंतर हे घेतलं, फोटोक्रॉप घेतला तरी पण तो फॉर्म सबमिट होतो. साठी जे बँक शासनाने निश्चित केलेले आहेत त्याच्यामध्ये पोस्टाचं जे खातं आहे तेही चालू शकतं, स्टेट बँकेचं चालू शकतं, सेंट्रल बँकेचं चालू शकतं, बडोदा बँकेचं चालू शकतं. फक्त जिल्हा मध्यवर्ती बँकेला आत नॅशनलाइज नसल्यामुळे ते बँक खातं अजून शासनाने त्याला मान्यता दिलेली नाही. त्यानंतर जे जॉईंट खातं असेल त्याच्यात जर महिलेचं नाव आधी असेल तर तेही बँक खातं जॉईंट अकाउंट चालू शकतं. त्याच्या ह्या बॅ या मी सांगितल्या त्या जेवढ्या बँकांपैकी जे असेल त्याच्यात फक्त मध्यवर्ती बँक वगळता सगळ्या बँकांचे खाते महिलांना चालणार आहेत तिथे भरण्यासाठी. आता तुम्हाला फॉर्मची डिटेल सांगते. फॉर्मची डिटेल आहे महिलेचे संपूर्ण नाव, पण नाव भरताना पूर्ण आधार कार्डाप्रमाणेच माहिती भरली गेली पाहिजे. महिलेचे संपूर्ण नाव, जर महिला विवाहित असेल तर महिलेचे नंतर लग्नापूर्वीचे नाव, नंतर लग्नानंतरचे नाव, नंतर जन्मतारीख. हां, जन्मतारीखचा प्रॉब्लेम असा येतो आहे, एखाद्याच्या एल सीवर महिना चुकीचा आहे किंवा वर्ष चुकीचं आहे किंवा तारीख चुकीची आहे आणि आधार कार्डावर चुकीची आहे, तर बाकीच्या महिलांना असा असे संभ्रमात पडतायत, तर चुकीचं असेल तर आमचा फॉर्म भरला जाईल का नाही. शासनाने आम्हाला असं सांगितलं आहे, जर त्यांच्या चा तारखा चुकीच्या असतील तर त्यांनी मतदान कार्ड जोडावे बुवा. मतदान कार्डानुसारही ते ग्राह्य धरणार आहेत, म्हणून मग जन्मतारीख, नंतर अर्जदाराचा पूर्ण पत्ता, जो आधार कार्डावर पत्ता असेल तो पत्ता, जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, त्यानंतर त्यांना जो दाखला मिळालेला आहे तो नगरपालिकेतनं मिळाला आहे का ग्रामपंचायतनं मिळाला आहे का ग नगरपंचायतचा आहे तो उल्लेख आहे. त्यानंतर पिनकोड, मोबाईल नंबर, आधार क्रमांक, त्यानंतर शासनाने शासनाच्या इतर विजा विभागा विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे जसे काही विधवा पेन्शन, श्रावणबाळ योजना किंवा पी एफ किसानचे. जर पी एफ किसानचे पैसे तुम्ही घेत असाल तर तिथं उल्लेख करायचा होय म्हणून, आणि असल्यास दरमहा तुम्हाला पाचशे रुपये मिळत आहे ती रक्कम तिथे टाकायची. ती पाचशे टाकल्यानंतर जे लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये तुमचे हजार पडतील, असे तुमच्या महिन्याला दीड हजार बरोबर पडतील, पण त्या योजनेचा उल्लेख तिथं केला गेला पाहिजे. त्यानंतर वैवाहिक स्थिती आहे, तुम्ही जर विवाहित असाल तर विवाहित लिहा, घटस्फोटित असाल तर घटस्फोटित, विधवा असाल तर विधवा, परित्यक्ता असाल तर परित्यक्ता आणि निराधार असाल तर निराधार. त्याच्यानंतर नववा कॉलम आहे अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. तुम्ही ज्या बँकेचे अकाउंट ओपन केले त्या बँकेचे नाव, बँकेत बँकधारकाचे नाव, त्यानंतर बँक खाते अकाउंट नंबर आणि I F C code. त्याच्यानंतर आपण ज्या ज्या प्रती हार्ड कॉपी जोडतोय त्यांचा तपशील खाली, आणि जो प्रकारे नारी शक्ती प्रकार म्हणजे तो तो फॉर्म तुम्ही कोणाकडनं भरून घेताय, अंगणवाडी सेविकेकडनं भरून घेताय, अंगणवाडी मदतनीसकडनं भरून घेताय का पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र का सामान्य महिला. तो फॉर्म आपण स्वतःसुद्धा आपल्या मोबाईलमध्ये नारी शक्ती ॲप डाउनलोड करून भरू शकतो. म्हणून त्यांनी सातवा ऑप्शन दिलेलं आहे सामान्य महिला. अशा प्रकारे या फॉर्मची पूर्तता आहे. त्याच्यात शासनाने अजून एक बदल केलेला आहे, ज्या मुलींचे आता लग्न झालेले आहेत दोन हजार बावीस तेवीसपासून त्यांचे रेशनिंग कार्डात नाव नाही आहे किंवा मग कुणाचं मॅरेज सर्टिफिकेट नाही आहे, त्याच्यासाठी त्यांनी पतीचं सर्टिफिकेट, पतीचं आधार कार्ड, पतीचं रेशन कार्ड जोडलं तरी तो फॉर्म भरला जाणार आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे तर या हे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे, ते पैसे रक्षाबंधनाला पडणार आहेत असे आम्हालाही वरून माहिती सांगण्यात आली. आम्ही ती परफेक्ट अशी सांगू शकत नाही, पण रक्षाबंधनाला पडणार आहेत बुवा असं सांगण्यात आलेलं आहे.